रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळेच नाही पण एक 4, 5, 6 कमेंट आहेत की ड्रेसची कटिंग आणि प्लाझोची कटिंग दाखवा. तर ड्रेस तर मी कटिंग करून घेतलेला आहे. साडीचा ड्रेस शिवायचा आहे. तर अशी नेटची साडी होती, हाफमध्ये अशी साडी होती आणि हाफमध्ये हे कापड होतं. कापड बघा किती छान आहे, अगदी म्हणजे ह्याची प्लाझो लेगीज वगैरे खूप छान दिसेल. म्हणून मी त्यांना सल्ला दिला की तुम्ही ह्याचा वन पीस शिवू नका, ह्याचा तुम्ही प्लाझो शिवा. मग ह्याचा प्लाझो शिवायचा आहे, अस्तर वगैरे काही लावणार नाही आहे. मी मजेत आहे, तुम्ही कसे आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता हे 40 म्हणजे 39 तर मी 40 घेतलेले आहे, 40 हाईट घेतलेले आहे, तर 1 इंच फोल्डिंगला ठेवलेला आहे. आणि त्यानंतर इथं 40 41 हाईट घेतलेली आहे, 1 इंच फोल्ड शिवण्यामध्ये जाईल आणि 41 मी हाईट घेतलेली आहे. त्यानंतर जे आहे ना ते वरती जे आहे ते मी 2 इंच इलास्टिक लावण्यासाठी ठेवणार आहे. इथं 2 इंचावर असं टिप मारून घे, म्हणजे स्लिंग करून घेऊया, लाईन करून घेऊया. त्यानंतर आहे हिप्सच्या नुसार मी 14 घेतलेला आहे, अर्धा इंच जास्त मुद्दाम घेतलेला आहे, कारण ना थोडंसं म्हणजे जास्त असलेलं बरं. हे 14 ह्याची हाईट आहे, म्हणजे 11 हिप्स 11 हिप्स 44 आहे, त्यानुसार मी 44 11 चौक 44 झाला आणि मी 2 इंच एवढं नाही घ्यायला पाहिजे खरं तर, थोडंसं कमी करते, 13च घेते, 2च इंच एक्स्ट्रा घेते, 13 घेते. 13 नंतर इथून आपण जो मार्क केलेला आहे ना 13चा, तिथून परत खाली 13 घ्यायचं. आता ही जे आहे ना हे काही फाटणार नाही आहे, त्यामुळं इथं 13च घेऊयात. आणि इथं 2 इंच आतमध्ये फक्त आपल्याला हा ड्रॉ करा. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये स्पष्ट दिसत नसेल पण तुम्ही समजून घ्या. हे असा इथं ड्रॉ करून घ्यायचा इथं असा, आणि इथं 2 इंचावर असं फक्त गोल आकार द्यायचा इथं कटिंगला. हे फार महत्त्वाचं आहे इथं कटिंगला. सगळ्यात सोपा प्लाझोची ही पद्धत आहे आणि कटिंगला सोपं आणि शिवायलाही तितकंच सोपं. मला तर वाटतंय 15 ते 20 मिनिटात ही प्लाझो शिवून होईल असं मला तरी वाटतंय आहे. म्हणजे 12.5 13 आहे तर 6.5 7 धरूयात, इथं 7 आणि प्लस म्हणजे थोडंसं 1 इंच एक्स्ट्रा घेऊयात असं धरूयात. आणि इथून फक्त अशी रेग मारायची आहे. रेग म्हणजे आता हे तर मला मारायला जमणार नाहीये कारण ह्याच्यावर कापड असं व्यवस्थित चालत नाहीये, ह्याच्यावर खडू असं चालत नाही व्यवस्थित. अशी इथपर्यंत लाईन मारून घ्यायची आणि इथं थोडासा असा कर्व शेप द्यायचा, थोडासा तो कटिंगमध्ये तुम्ही केला ना तरी चालतो, असा थोडासा इथं कर्व शेप द्यायचा. ती पट्टी पण भेटती पण माझ्याकडे ते नाही आहे ती सामग्री, त्यामुळे माझ्याकडे पट्टी नाही आता सध्याला. पण कटिंगमध्ये आपण घेताना थोडासा कर्व शेप देऊ शकतो, त्यामुळे त्याचा काही विषय होत नाही. आपण कटिंग करताना थोडासा कर्ववाला शेप द्यायचा, त्यामुळे व्यवस्थित अशी प्लाझो कटिंग होऊन जाते. प्लाझो नाही म्हणता येणार याला, पॅन्ट पण आपण म्हणू शकतो.
कारण प्लाझो म्हटलं की थोडंसं जास्त बॉटम येतो, पण त्यांना बॉटम असं छोटासाच पाहिजे होता. तर ही अशी साधी सोपी, सगळ्यात सोपी म्हटलं तर प्लाझो आहे आणि याचं कापड पण छान आहे, त्यामुळं थोडासा बॉटम कमी घेतलेला आहे की असं दुसरं कॉटनचं वगैरे कापड असलं ना की मग त्याचं बॉटम असं स्टिच होत नाही. हे खूप कापड असं स्ट्रेचेबल आहे, त्यामुळं हे किती छोटा बॉटम शिवला ना तरी पॅन्टमध्ये पाय जायला काही अडचण येणार नाही आहे. तर अशी आपण कटिंग करून घेऊयात. तुम्हीही प्लाझो नक्की शिवून बघा. <laughs> कात्री माझी थोडीशी खराब झालेली आहे, त्यामुळं थोडासा वांदा करते कात्री, पण मी आता लवकरच हिला देईन कटिंगला, म्हणजे काय म्हणतात त्याला,
धार.
धार करायला लवकरात लवकर मी जर आपली झालेली आहे प्लाझो कटिंग, तर तुम्हाला मी ओपन करून दाखवते. त्यांना असं वाटत होतं की अस्तर लावावं मी, पण मी त्यांना सल्ला दिला की अस्तर लावून काहीच फायदा होणार नाही, याचं ऑलरेडी कापड खूप छान आहे, त्यामुळं तुम्हाला अस्तर लावायची गरज भासणार नाही. खूप छान अशी प्लाझो मला सगळ्यात जास्त आवडत असेल काही शिवायला तर प्लाझो आवडती मला शिवायला, पटकन शिवून होती आणि पटकन त्याचं. आता ह्याला त्यांना इलास्टिक लावायचं आहे का नाही हे विचारलेलं नाही अजून. तर अशी आपली प्लाझो शिवून तयार होईल. बंद. पार्ट तयार करून घेतलेला आहे आणि हा एक पार्ट तयार करून घेतलेला आहे. आता परत उलटा करायचा, कारण 1 इंचाने मी टीप मारून घेतलेली आहे. दोन्ही पार्ट्स तयार करून घेतलेले आहेत साईडचे. आता आपल्याला करायचे आहे याला मधून ड्रॉइंग आणि शेवट लावायचा आपल्याला कॉर्नर. शेवट म्हणजे सगळ्यात शेवटी नेपा लावायचा, नेपा म्हणजे तोच फोल्ड करायचा आहे. तर इथून अशी परत सुरुवात करायची. बॅक आणि फ्रंट व्यवस्थित बघून घ्यायचं, नाहीतर राडा होऊ शकतो. व्यवस्थित बघून घ्यायचं. आता हा जो भाग आहे हा असा आपल्याला कटिंगमध्ये जोडायचा, म्हणजे शिवताना जोडून घ्यायचा आहे. इथला मधला इथला पार्ट मधला असा बघून घ्यायचा इथं व्यवस्थित, आणि इथून अशी टीप मारून घ्यायची. याच्या मशीन काही एवढी खास चालत नाहीये आणि थोडंसंच काम आहे त्यामुळे चाललेलं आहे. सवयी हा व्यवस्थित असा शिवून झालेला आहे. त्यानंतर आता आपण ह्याला ओपन करूयात आणि ओपन करून परत हाईट मोजायची. हाईट मोजणार आणि त्यानंतर हाईट मोजल्याच्या नंतर मी याला म्हणजे आपल्याला 39च पाहिजे ना. बघा इथलं मधलं पण एकदम परफेक्ट आलेलं आहे. परफेक्ट म्हणजे परफेक्ट, अर्धा इंच इकडे तिकडे सुद्धा झालेलं नाही, अर्धा इंच सुद्धा नाही, अगदी परफेक्ट आलेलं आहे, अगदी परफेक्ट. मला खूप असं छान वाटतं, असं भारी आपलं कटिंग फिटिंग आणि शिलाई अशी मस्त आली ना की एकदम भारी असं वाटतं. आता मी पहिले जे 39 हाईट चेक करते आणि मग तेवढाच फोल्ड करते वरती, म्हणजे काय होईल परफेक्ट हाईट होईल. आणि दुसरं म्हणजे वरती नेपा, आता नेपाला तर त्यांना इलास्टिक नको आहे, त्यांना हवी आहे नाडी, त्यामुळं नाडीच्या अंदाजाने 2 इंच वगैरे आपण फोल्ड करूया. चला तर त्या तऱ्हेने आपला परफेक्ट असा प्लाझो पॅन्ट काही म्हणू शकता असा शिवून झालेला आहे. इतका सुंदर दिसतोय ना हा, आणि दिसतोयही सुंदर. फक्त नाडी लावायची आहे, नाडी लावली की प्लाझो मी घालून पण बघितला, खूप सुंदर झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान अशा कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम. चला आता ड्रेस पण शिवायचा आहे, याच्यावरचा कुर्ता, तो या कुर्त्याचा वेगळा व्हिडिओ येईल. खूप छान झालेला आहे असा प्लाझो, अगदी 15 मिनिटात झालेला आहे. चला बाय, राम राम, जय संताजी.